नमस्कार, मी प्राध्यापक RAMDAS JHOL. आज पुणे शहरामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन या संस्थेच्या वतीनं आज मला जो पुरस्कार देण्यात आलेला आहे, त्याबद्दल मी त्या जाधवर ग्रुपचा आभार मानतो. त्याचबरोबर जाधवर ग्रुप हा विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे. शैक्षणिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रातही काम करत आहे. शार्दूल जाधव असतील, सुधाकररावजी जाधवर असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त, घरातील एखाद्याच्या आठवणीसाठी हे पुरस्कार वेगवेगळे या ठिकाणी दिले जातात. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना, जसं शैक्षणिक असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा चांगल्या आदर्श माता पुरस्कार असेल, असे विविध वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार या माध्यमातून दिले जातात. तर मी माझ्या वतीनं पुन्हा एकदा मी जाधवर कुटुंबियांचा आभार मानतो आणि आम्हाला एक निश्चितच ह्या पुरस्काराने एक चांगलं काम करण्याची संधी किंवा आम्हाला एक ऊर्जा या पुरस्कारानं आम्हाला येईल आणि इथून पुढं आम्ही आणखीन चांगलं काम, या पुरस्कार मिळाल्यानंतर आणखीन चांगलं काम करण्याचा निश्चितच प्रयत्न करू, असंच या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.